नाही ते घसरून घसरून दुखू लागायला लागलं.
नाही, ते स्वतः उठायला
कसं झालं देवदर्शन?
मस्त झालं, चांगलं एकदम.
मस्त झालं.
अरे वा,
गिरनार बिरनार एकदम वर वरच्या 11,000 पायऱ्या चढून आलो,
11,000 पायऱ्या चढलो.
11,000 पायऱ्या.
11,000 पायऱ्या चढलो गिरनारला.
चढून गेलो.
बाबांना काय आणलं? भेळभत्ता.
सावता माळी
क्या बात आहे.
प्रसाद आणला.
अरे वा. तर मित्रांनो, हे आहेत काका बाबा आणि हे आहे काकी आजी. ते गेले होते राजस्थानला देवदर्शनाला. आज वेळात वेळ काढून ते त्यांच्या बंधूंना म्हणजेच पप्पांना भेटायला आलेले आहेत. आता उठून दाखवाल का चालून? अहो हे आणत नव्हतं तर ते वॉकर वॉकर खाटी खाटी वॉकर वॉकर, आता खास नाशिकवरून मागवलं, तर आता चालायचं पत्ता नाही आता.
तर ते एक मी काय म्हणते नाना, त्यांचा पलंग आहे ना इकडे जर केला असं तर त्यांना ना एक हाताने पकडता येईल, पकडतात.
धरून उठता येईल.
पण मग बघ ना आता तो हात काकी आजी ते मुद्दा कसा करताय बाय, किती सकाळपासून 5 वेळा उघडला ते असं लावून धरतात. एक्सरसाइज
नाही, त्या काकी उठायचा आग्रह करते पण
नाही केला पाहिजे, केला पाहिजे, केला पाहिजे.
पकडा याला, याला नाही पकडा, तुम्ही पकडू शकता भाऊ.
मग
धरा धरा याला धरा.
अहो तुम्ही असंच बसून राहिले, किती दिवस बसणार तुम्ही? तुम्ही उठा, चला उभे राहा,
मग
तुम्हाला नाशिकला पण जायचंय ना?
चला उभे राहा, राहा उभे, उभे राहा ना, उभे राहा, ते नको उचलू, राहा उभे. असं दोन्ही याच्यावर हात द्या, भार द्या, बस मस्त पैकी. चला ते उचला दोन्ही हाताने, मग पुढं ठेवा, उचला दोन्ही हाताने, उचला उचला ना दोन्ही हाताने, ह्या असं उचला.
मामाचा फोन येतोय काहीतरी. तुम्हाला बोलवलं मम्मीने.
हां चला पुढं, चला पुढं, एक पाव हा पाय पुढं घ्या.
तुमचा जो चालू आहे तो तिकडचा टाका आधी.
हां
हा हा पाय चांगला आहे त्यांचा.
नाही हा
हा मग तोच ना, तो टाका आधी.
तिरपा टाकलाय तुम्ही, तो सरळ कर, करा सर.
टाका, चला पुढं घ्या, करा प्रयत्न करा, उचला उचला त्याला, हा बस असं घ्या पुढं, घ्या पुढं, उचला ना याला, याला उचला ना.
येतील खाली बसून बरं का ते, खाली बसून देतील बरं.
नाही नाही नाही, बसायचं नाही, बसायचं नाही, तुम्ही पुढं घ्या. अहो बसून घे, बसू नका तुम्ही, बसायचं नाही,
नाही बस, नाही बस, बसायचं नाही, बसायचं चालू नका, नाही नका पुढे नका करू, पण मग बसायचं नाही भाऊ, उभे राहा जरा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा ना, उभेच राहा ना, उभेच राहा ना, एका जागेवर, एका जागेवर उभे राहायला काय अडचण नाही.
भाऊ, बाबा आणि मी आम्ही दोघंच एकट्या घरात राहायचो. बाबाला डायपर लावायचं राहिलं तर बाबा एका हाताने वाकर धरायचे आणि एका हाताने डायपर लावून
हे उभे राहिले तरी तुमच्या
मग
धरायचे, माहितीये
शिरा, उभे राहिले तरी शिरा काम,
मी त्यांना किती वेळेस बोलते शेवटपर्यंत त्यांनी
उभे राहिले तरी शिरा काम करायला सुरुवात करतील तुमच्या.
करतील.
त्यानुसार पडून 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 त्या शिरा गेला ना बधीर होऊन.
बरं ते ऐकत नाही ना हो. आपण असं नुसतं मागं सरक म्हणलं तरी 10 वेळा म्हण नाहीच ऐकणार.
नाही असं नाही, असं नाही,
नाही थोडा वेळ उभं राहायचं मग
हा
त्याला स्वतःने हिंमत धरली पाहिजे का आपण ढळू
मग ते
तो पाय सरळ करा
शकतो पुढं.
हट्टीपणा करतायत पण दुसऱ्यांचं बरोबर ते
तुम्ही, पाय सरळ
तर
होतं ना.
हे पहा, असं पाय कर, असं पाय कर, असं असं दोन्ही पायाला पाय टेकवा, टेकवत नाही, नाही इकडे नाही तिकडे करा, त्या पायाकडे करा, करा त्या पायाकडे.
असं नाही, जाऊ द्या, बळजबरी नका.
हा पाय असा करा ना असा सरका पुढं.
हा
घ्या पाय पुढं.
घ्या पुढे घ्या.
घ्या पुढं घ्या. हे बाई हळूहळू फक्त दोन पावलं ढळले आणि तुम्ही ढळले. घ्या हळू. काय झालं? आम्ही धरेल ना, काय प्रॉब्लेम आता?
मग आम्ही
आम्ही धरेल ना, आम्ही तुम्हाला उचलून माग आणू ना. हे घ्या ना पाय, एक पाय पुढं.
आता तर कमी झाला तरी.
हा पाय पुढं घ्या, हा पाय पुढं घ्या, हा पाय उचला, उचला ना, त्याला काय अडचण आहे?
उचला एक पाय, उचला तो पाय.
त्या पायावर भार द्या, हा पाय उचलून घ्या.
हे बा, आम्ही धरलेलं आहे ना भाऊ, तुम्हाला पडू
बसू नका, बसू नका, बसू नका,
एक साईड चांगली तरी.
नाही. उभा तर राहा मग, नका चालू, पण उभे तर राहा,
सरळ उभे राहा, राहा सरळ उभे.
उभे राहा.
नका हो चालू, चालू नका.
सरळ उभे राहिले तरी त्यांचं शिरा मोकळ्या होती.
मग शिरा मोकळ्या होतील ना तुमच्या. तो पाय असाच सरळच्या सरळ राहून जाईल, तुम्हाला वाकवता सुद्धा येणार नाही ना.
हे जवळ घ्या,
घ्या जवळ घ्या, तुमच्या जवळ ओढ.
अरे बसायचं नाही.
बनल घोडी.
बसायचं नाही, तुम्हाला कळ लागेपर्यंत उभे राहा.
बसायचं नाही.
हा, कळ लागली पाहिजे.
असं थोडंसं उचलायचा प्रयत्न करा बरं, असं थोडा.
ते काहीच उचलती नाही, नाही नाही, एवढाच करू.
तिकडचं करा, तिकडचं करा.
हा नाही होत.
तर तिकडचं करा, तो चांगला आहे ना.
करा, उचला तिकडचा पाय. हा गुडघ्याला पण सूज आहे त्यांच्या, त्यांना त्रास होतोय नाही असं नाही म्हणत माणूस,
काय सुजू आहे?
पण मग भाऊ तुम्ही जेव्हा स्वतः मानसिकता तयार कराल ना, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहेत, खूप स्ट्रॉंग आहेत तुम्ही. पहिल्यासारखं नाही, बरोबर आहे, पण मग तुम्ही हिम्मतवान आहे, तुम्ही असे हरणाऱ्यातले नाहीयेत.
तुम्ही पायच पुढे हलवीत नाही म्हणल्यावर तुम्ही कसं काय व्हायचं? हे नुसतं याच्यावर बसून काय फायदा आहे?
मग
तुम्ही आता थोडा पाय असा नुसता जरी केला, असा जरी सरळ करायला सुरुवात केली ना, हळूहळू तुम्ही ढळाल. तुम्ही ढळले का तुम्ही तुमचं स्वतःच ढळाल ना. तुम्ही या असं नुसतं इकडं बसून आणि हे किती दिवस चालायचं?
हा, हळूहळू चालू ना. हे पा, तुम्ही हा हात आहे ना नुसता असं असं करून ठेवता, पण बघा या हाताची पकड किती घट्ट आहे तुमची, सुटतोय का?
किती घट्ट आहे, किती ताकद आहे.
कारण तुम्हाला भीती आहे का मी पडेल म्हणून. मग किती पक्क धरून ठेवलंय, तसं हा पाय सुद्धा पक्का आहे तुमचा.
थोडं पुढे या, या पुढं, या पुढं. मी धरेल, मी धरेल.
चला
या बघ, घ्या पाय, घ्या एक पाय पुढं. उचला, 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 उचला. आपण परत तुम्हाला मागं आणू.
उचला उचला
घ्या पुढं एक.
चप्पल घालून चालता का? हा, चप्पल देऊ का चप्पल घालायला?
चप्पल नको, चप्पलचे नाही, चप्पल नाही.
हा,
त्यांना पुढं घ्या, पुढं. तुम्ही कोणताही पाय तुम्हाला जो वाटतो तो पुढं घ्या.
तुम्हाला जो जो बरा वाटत.
तुम्हाला जो वाटतो तो पुढं घ्या. असं थोडं आहे का? घ्या पुढं, घ्या पुढं.
चला,
उचला, उचला, असा. शाबास, शाबास. उचला, उचला एक एक. तुम्ही जर दोन चार पावलं जरी पुढं ढकलायला सुरुवात केली ना हळूहळू, तरी तुमच्यावर तो चला उचला. कोणता उचलता? कोणता जो उचलला तो पुढं ढकला, पुढं घ्या, घ्या पुढं,
उचला उचला.
घ्या पुढं, घ्या पुढं, उचला. कोणता उचलता? उचलता कोणता येतो मग?
कोणताच नाही येत म्हणते ते.
बाबा मला आणि आजीला अजिबात हात लावू देत नाही.
नाही नाही नाही
काका बाबा आणि काकी आजीला चांगला सपोर्ट करतायत.
नाही, घ्या पुढं, थोडा थोडा घ्या, थोडा एक पाय पुढं घ्या. घ्या असं, शाबास, शाबास, शाबास.
ते स्ट्रॉंग आहेत, स्ट्रॉंग आहेत ते.
घ्या पुढं, घ्या पुढं, उचला.
व्हेरी गुड, वा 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 वा.
वा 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 वा, उचला, उचला.
मग बघा बरं येते की
या बघा, आता तुम्ही खाली बसू नका, नाही तर पलंग सुटलेला आहे, तुम्ही निबर वापटाल बरं का याच्यावर.
हा, मी तर पळूनच जाईल बाबा.
हा, आता तुम्हाला तेवढ्या करता बाजूला घेतलं का जेणेकरून तुम्ही मागं नाही बसू शकत.
आज पहिल्यांदा 2 महिने इतक्या लांब आले ते.
नाही नाही, येतील ते दरवाजापर्यंत.
येतील मग.
घ्या भाऊ.
चला हळूहळू.
दाखवत भाऊ यांना दाखवत.
चला चला चला, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या घ्या तुम्हाला जेवढं.
जरा उभे राहा इथे आतमध्ये या तुम्ही, याच्यामध्ये या पिंजऱ्यात, या पिंजऱ्यात.
बरं, पिंजरामध्ये घ्या, घ्या पिंजरामध्ये, दोन्ही पायाच्या मध्ये घ्या, दोन्ही पाय याच्यात घाला, मध्ये उभे राहा पिंजऱ्यात, मध्ये उभे राहा ना पिंजऱ्यात. हां, जा मध्ये, जा ना मध्ये.
या पिंजऱ्यात.
हां, पडायची भीती नाही राहत मग.
या मध्ये, या या मध्ये, या मध्ये.
चला घ्या घ्या पुढं, चला घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं, शाबास, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं.
तुम्ही वॉकर वापरू शकता. वा, बघा बरं किती छान पाय उचलला तुम्ही हा.
अरे वा, काय भारी पाय उचलला तो, मस्त मस्त.
मग येतोय उचलता.
उचला उचला, त्याला उचला, त्याला त्याच्या, अरे वा, तो तो उचलतो मस्त.
हा, त्याला वाचला बरोबर. मग
उचला उचला, असं शाबास. पहा बरं, आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं. हे तुम्ही 8 दिवसात बाहेर ढळाल. चला चला, थोडं थोडं चला, इथपर्यंत फक्त आपण तिथं दरवाजापर्यंत आज जाणार आहोत. घ्या पुढं, उचला तुमच्या तुमच्या हाताने उचला, त्या पायाला उचला, थोडं पुढे घ्या, त्या त्या पायाला उचला, उचला, घ्या पुढं, घ्या, तुम्हाला पक्का धरेल, खाली नाही पडू देणार.
शूट चालू राहू दे. हा,
हां, शाबास शाबास, अरे बापरे, शाबास.
बघा बरं, बघा बरं.
वा वा वा.
मग
मग
उचलला का नाही पाय रे? शाबास, उचला, हे तुमच्या तुमच्या हाताने सरकवायचं.
इकडे चालू आहे एक्सरसाइज.
शाबास, चला, शाबास,
हा पलंग जवळपास 5 फुटाचा अंतर कव्हर झालेला आहे. हे बघा.
चला चला चला, पुढे चला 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 चला, घाबरायचं नाही,
चला चला चला.
बघा पाय उचलतोय.
तुम्हाला मी पक्क धरेल.
उचला तुम्ही तो पाय उचला.
हां, उचला उचला, अरे हा पाय उचलतो मस्त, तो पाय तर एकदम भारी उचलतो.
मग उचलतो पाय. मग
मला वाटलं त्या पायाला एकदमच जीव नाही काय, त्याला तर लई जीव आहे. मस्त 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 मस्त, उचला, घ्या थोडं थोडं पुढे, लागू द्या, दम लागू द्या, दम लागलं काही नाही होत. आम्ही आता 11,000 पायऱ्या चढून आलो.
11,000 पाय तर चढलो. 11,000 कशाला म्हणतात?
हा, पाय पाय असे गोळे असे दगडासारखे.
गिरणारले.
हा, चला घ्या पुढं, उचला पाय थोडासा, उचला थोडासा, बस असा. घाबरून धरेला माणसं जवळ असल्यावर म्हणे घाबरायचे. आता तुम्ही एकटे असल्यावर ठीक आहे, प्रयत्न नका करू जास्त. उचला असं, त्या पायाला उचलाव, त्या पायाला तुम्ही ना त्या पायानं झालेलं त्याच पायाला एक आदर्श करायचा आहे का, झाला पाय रिपेअर म्हणून. तेव्हा तोच पाय उलटा चांगला उचलतो तुम्ही.
या.
उचलतोय. हा बघा बरं, उचला तो पण.
मग पाहतो बरं, उचला त्याला, त्याच्यावर भार द्यायचा आणि याला उचलायचं थोडंसं, उचला असं असं.
लगेच असे, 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 असे करते.
तुमचं नुकसान होईल स्वतःच, बाकी कुणाचं काही होणार नाही, माहितीये का?
तुम्हाला याच्यातून आता तुमचं ऑपरेशन झालं, यातून उठायला चान्स आहे. तुम्ही जर का 4-2 दिवसात पायी चालायला लागले, हळूहळू गल्ली थोडं थोडं चालायला लागले, हळूहळू तुमचे परत रुटीनला याल, तुमचे तुमची वॉकिंग, तुमचं तुमचं तोच तिथले लोक तुमच्यावर तिकडे मंदिरात गेले, नुसते बसले चार चौघांमध्ये, नुसते जाऊन आले, फिरून आले. लय पहिले वॉकिंग करायचं त्याच्यापेक्षा थोडीशी कमी, पण मग तुम्ही राहाल. बाकी असंच पडून राहिले आणि नुसतं बाबा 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 असं करीत राहिले तर काही खरं नाही बरं का. तुम्ही असंच पडून राहणं चांगलं नाही, तुमच्या शरीराला चांगलं नाही, त्या हातापायाला चांगलं नाही, शिरा बधीर होऊन जातील त्या. प्रॅक्टिस करा त्या शिरांची.
चांगला चालतो, हात पण तुमचं खूप पकड पक्की पकडतोय, पाय सुद्धा चांगला हलतोय. तुम्ही जर चांगलं मनावर धरलं ना भाऊ, खरंच आहे, मला माहिती आहे तुम्ही खूप जिद्दी आहे. कुठली गोष्ट जर तुम्ही ठरवली ना ती पूर्ण करतात, बरोबर आहे ना?
पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही कंप्लीट म्हणलं पाहिजे कोणी बी का नाही जाऊन द्या आता चालायला लागले म्हणून.
मग हा
ते मित्र मित्र भाजीवाले, चहावाले, ते बाकीचे
सोडून द्या.
झटका लय
मेडिकलवर ते पोरं ते दिसत नाही, त्यांना वाटतं गेले का काय टाका ते.
मग दिसत नाही म्हटल्यावर मग तेच होतं ना.
त्यांना असं वाटतं का बाबा गेले बुवा, काहीतरी झालं यांचा प्रॉब्लेम, असं वाटतं ना लोकांना. पण तेच तुम्ही हळूहळू जर ढळले तर तुमचं तुमचं पायी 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 फिरणं चालू करून द्या.
निरोगी आहे तुम्हाला तीन देवाने तुम्हाला किती चान्स दिले, किती?
निरोगी. अहो त्वचा इतकी कोरडी आहे त्यांची, विचार करा ना.
हा चौथा चान्स होता तुम्हाला, चौथा चान्स होता की नाही?
किती
देवाने हा कितवा चान्स दिला तुम्हाला?
मग आहे ना चौथा.
चौथा दिला. आपण म्हणतो ना इजा बिजा तिजा, आता तिजा झाला, आता काही खरं नाही म्हणून, पण तो सुद्धा देवाने तारला आणि आता हा सुद्धा तारलाय.
तो सुद्धा दिला.
आता तो म्हणाल बाबा मी थकलो, आता तू तुझं तुझं तयार हो. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची तुमची तयारी करायची आहे मनाची.
त्यांची जखम सुद्धा इतकी झटपट लगेच चालली
शुगर पेशंट असून सुद्धा
मग शुगर आहे
काहीच नाही, डॉक्टर सुद्धा विशेष करत होते.
मग मग
कसं पाहिलं तुम्ही जागेवर पडून तुमची खाणं पिणं तुमचं जास्त आहे, साखर वाढायला पाहिजे होती तुमच्यावाली, पण नाही वाढली, बरं आहे नशीब तुमचं.
काहीच नाही. नाहीच आता त्या दिवशी सर्व चेक करून आले
नशीब चांगलं आहे
नाही तर काही
ना,
मग
काही लोक शुगरवाल्यांना काही देत नाही,
काहीच नाही, परफेक्ट आहे.
काही देत नाही.
पोळी देत नाही खायला, काही देत नाही.
हा, आता काल दुपारी म्हणे लाडू आण, लाडू लाडू. ते एका पाहुणे बुंदीत लाडू आणलाय, मग झक मारली आणि हा आणि अर्धी ती सोनपापडी दिली.
नाही पेढा.
नाही तर ते कुरकुर लावतात, ए लाडू लाडू
पेढा पाहिजे ना.
आणि लाडू
लांब लांब लांब.
लाडू लाडू लाडू.
नाही नाही एवढं नाही.
काकी आजी आणि काका बाबा आता आमचं मूळ गाव आहे नन्हावे, तिकडे निघालेले आहेत. आणि मी आता 5-6 वेळा पाय पडूनच घेतो, 1 2 3 4 5, म्हणजे परत परत भेट होत नाही आमची.
लवकर लवकर भेटत नाही,
पाच वेळाचे पाया पडून घेतलाय का?
कारण वेळ वेळेलाच येतं, कोण कोणाकडे येतं.
जाऊ द्या, काही अडचण नाही.
Bye bye bye.
संध्याकाळी वाटलं तर या चहा घ्यायला परत, वेळ भेटला तर चहा प्यायला या. चालेल, टाटा.